sanjay shirsat Eknath शिंदेंच्या बरोबर बंडात सामील झाले आणि त्यांच्याकडं एक वेगळाच ॲटिट्यूड आला. तोऱ्यात वावरणं, डोळ्यात डोळं घालून बोलणं आणि विरोधकांवर घणाघाती टीका करणं हे सुरू झालं. एकनाथ शिंदेंच्या बरोबर गेले, सरकार बदललं, सत्ता आली, पण मंत्रीपद मात्र हुलकावणी देत राहिलं. सुरुवातीला वाटलं होतं,बस आता शिरसाट मोठं काहीतरी करतील, पण झालं उलटच. मंत्रीपद न मिळाल्यामुळं त्यांची चिडचिड वाढली. त्यामुळे त्यांनी उद्धव ठाकरे, आदित्य ठाकरे, संजय राऊत यांच्यावर शब्दांचे बाण सोडायला सुरुवात केली. पण राजकारण हे एका माऱ्यानं न सुटणारे डावपेच असतं. ज्याच्या पक्षात वाढले घडले त्यांच्याच विरोधात इतके आक्रमक झाल्यावर शेवटी चुकलंच ना. आज स्थिती अशी आहे की शिरसाट बाजूला पडलेत, ना मंत्रीपद ना प्रमुख भूमिका, पक्षात ही एकाकी झालेत. एकेकाळचा तोरा, तो आवाज, तो आत्मविश्वास सगळं कुठंतरी हरवल्यासारखं. राजकारणात टायमिंग फार महत्त्वाचं असतं आणि संजय शिरसाट यांचं तेच चुकलं. आज त्यांचं अस्तित्व आहेच, पण ते ठळक राहिलंय का हा महत्त्वाचा मुद्दा आहे. अर्थात त्याला ते स्वतःच दोषी आहेत. कसं आहे, जो कोणी अजितदादांच्या वाकड्यात जाईल अजितदादा त्याला सोडणार तर नाहीतच, थेट नाही पण आतून कुरघोड्या तर करणारच. असंच झालं शिरसाट यांच्यासोबत. अजितदादांना नडणं त्यांना चांगलंच महागात पडतंय. नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. मे महिन्याच्या उकाड्यात राजकारणाचं तापमानही चांगलंच वाढलं होतं. निमित्त होतं लाडकी बहीण योजना आणि तिच्या निधीचा गोंधळ. सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट यांनी चक्क अर्थ खात्याला म्हणजेच थेट अजित पवारांना प्रश्न केले. आमचं खातं, आमचा प्रकल्प आणि पैसे कुठं गेले, असा थेट सवाल त्यांनी केला. तसं म्हटलं तर योग्यच, आपल्या खात्याचा निधी दुसरीकडे वळवला तर चिडणं साहजिकच आहे. पण शिरसाट एवढ्यावरच थांबले नाहीत, त्यांनी सडकून टीका केल्या. संजय शिरसाट हे शिवसेनेचे मंत्री, सामाजिक न्याय खातं सांभाळतात आणि त्यांचं म्हणणं होतं की लाडकी बहीण योजनेसाठी त्यांच्या खात्याचा निधी दुसऱ्या ठिकाणी वळवण्यात आलाय. एकूणच आपल्याला विचारलं नाही आणि निर्णय कुठेतरी दुसरीकडे झाला हे शिरसाट यांच्या जिव्हारी लागलं. शिरसाटांनी आपली नाराजी लपवून ठेवली नाही. थेट कार्यक्रमात माईक समोर अजितदादांवर सडकून टीका केल्या. माझ्या खात्याचे पैसे दुसरीकडे वळवले जातात आणि मला कल्पनाही दिली जात नाही, हे खपवून घेणार नाही, असं शिरसाट यांनी थेट बोलणं म्हणजे फक्त अर्थ खात्यावर नाही तर राज्याच्या सत्ता केंद्रावरही थेट सवाल होता. कारण हा निधी निर्णय अर्थ खात्याच्या मंजुरीशिवाय शक्यच नव्हता आणि अर्थमंत्री म्हणजे अर्थातच ajit pawar यांच्यावर ही अशी टीका करणं म्हणजे युतीतच एकमेकांवर असं बोलणं त्यांच्याच अंगलट आलं. महायुतीत आधीच अजितदादांचा प्रवेश आधीपासूनच शिवसेनेला जरा तितकासा आवडला नव्हता. शिंदे गट अजित पवारांच्या प्रवेशानं नाराज झालाच होता. आपली मोकळीक राहील का, महत्त्वाच्या खात्यांवर दादा बसले मग आपल्याकडं काय उरेल, अशा चर्चा अगदी सुरुवातीपासूनच सुरू होत्या. शिरसाटांच्या टीकेमुळे ही आतली धुसफूस आता उघड झाली आहे. म्हणजे केवळ मंत्रिपदासाठी लावलेला हा आवाज नव्हता हे स्पष्ट झालंय.
त्यातच शिरसाटांनी आपल्या टीकेत अजितदादांबरोबरच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचाही उल्लेख करत अप्रत्यक्षपणे नाराजी व्यक्त केली आहे. कारण निधी वळवण्याचा निर्णय एकट्या दादांचा नसतोच हे जाणून शिरसाटांनी सत्तेच्या वरच्या थरालाही टोचलंय. या टीकेनंतर महायुतीत चर्चा पेटल्या. शिरसाटांनी पक्षाच्या नेतृत्वाला विश्वासात न घेता असे आरोप का केले, त्यामागं त्यांची वैयक्तिक नाराजी होती की हा एखादा संघटित विचार होता, या प्रश्नांची उत्तरं सध्या तरी निरुत्तरीतच आहेत. मात्र इतकं नक्की की शिरसाटांनी जो आवाज उठवला त्याचे पडसाद फडणवीस आणि दादांपर्यंत पोहोचलेत आणि त्याचे परिणाम पण शिरसाटांना भोगावे लागतायत. शिरसाट यांच्या राजकीय टीकेची धग क्षमते न क्षमते तोच एक वादळ उठलं. एका महिलेने शिरसाट यांच्या मुलाविरुद्ध कायदेशीर नोटीस बजावली. कायद्यानं हे प्रकरण गंभीर होतं आणि माध्यमांनीही ते उचलून धरलं. 2-3 दिवसात हे वृत्त झळकत राहिलं. सोशल मीडियावर चर्चांचा धडाका उडाला. राजकीय मंचावर ठामपणे बोलणारे शिरसाट या वैयक्तिक वादाच्या भोवऱ्यात अडकले. मात्र काही दिवसातच हे प्रकरण शांत झालं. पण दुर्दैव असं की हे प्रकरण थांबलं ना थांबलं तोपर्यंत अजून एक वाद त्यांच्या पाठी लागला. छत्रपती संभाजीनगरमधील एका हॉटेलचा लिलाव. या लिलाव प्रक्रियेत संजय शिरसाट सहभागी झाले होते, पण या लिलावात शिरसाट यांच्यासाठी नियम शिथिल करण्यात आले असे गंभीर आरोप विरोधकांनी केले. प्रक्रिया पारदर्शक होती का, काय नियमांमध्ये बदल झाले आणि का झाले, या प्रश्नांचं उत्तर प्रशासनाकडून थेट मिळालेलं नाहीये. पण माध्यमांमध्ये चर्चेला उधाण आलं. सत्ताधाऱ्यांसाठी नियम लवचिक असतात काय अशी विचारणा सुरू झाली. या दोन घटनांमुळे, म्हणजेच एक वैयक्तिक आणि दुसरी थेट आर्थिक प्रक्रियेशी संबंधित घटनांमुळे शिरसाट यांच्यावर दबाव वाढला. पूर्वी विरोधकांना फटकारणारे, त्रिकास्त सोडणारे शिरसाट आता थेट स्वतःच्या बचावाच्या भूमिकात गेलेत. अजितदादा आणि फडणवीसांवर टीका केल्यामुळं पक्षातही त्यांचं स्थान डळमळीत झालं होतंच. त्यात या दोन वादग्रस्त प्रकरणांनी त्यांच्या एकूणच प्रतिमेवर परिणाम झालाय. वक्तृत्वाला धार असलेला नेता अशी ओळख असलेले शिरसाट आता चौफेर टीकेच्या भोवऱ्यात सापडलेत. पण यामध्ये एक गोष्ट नक्की, ते म्हणजे अजितदादांना नडणं शिरसाटांच्या चांगलंच अंगलट आलंय असं बोललं जातंय. राजकीय पटलावर आक्रमकपणे झळकणं जितकं सोपं असतं तितकंच टिकून राहणं देखील कठीण असतं. शिरसाट यांच्यासाठी सध्या काळ कठीण चालू आहे. त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील ही कोंडी तात्पुरती ठरेल की दीर्घकालीन परिणाम देईल हे येणाऱ्या काही दिवसातच स्पष्ट होईल. या सर्वावर तुम्हाला काय वाटतं? जेवढ्या रुबाबात संजय शिरसाट झळकले होते तेवढ्याच ताकदीनं त्यांची कोंडी केली गेली आहे का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.